नमस्कार दोस्तांनो, बघा एक खोली आपली कोबा झालेली आहे आणि दुसऱ्या खोलीला चकार चालू.
मात्र गेल ढिलं पडू नको.
मिस्त्री सुद्धा आम्हाला मदत करू लागतायत बघा घरच्या घर.
चाकू चपाती खोली करून दुसरा कट्टा चालू केलाय. कसा आहे आबा?
नाद करायचं नाही मिस्त्री, तुम्ही असल्याशिवाय ह्या घराला शोभा घेत नाही.
रगेल रगेल.
आणि माझ्या बायकोला भ्यायच नाही, भ्यायच नाही, ढिल्ल पडायचं नाही.
ए भार
ही सुद्धा कोबा होऊन प्लॅस्टर सुद्धा झाला पाहिजे रगेल जा.
आणि मी सुद्धा उन्हाचं भेट नाही, किती पण ऊन असू दे.
प्लॅस्टर पत्र मारायला लागतं अगोदरवर.
पत्र मारायला हाय घेत घेत पत्र मारायला लाईटीचा गोठा झालेला हो. इथं इथं लोड उतरल्यामुळं हा
ते नका नाही, ते राहू दे, मला लई मातून भरू नका. मोठं मोठं वरलं वरलं भरा,
मोठं मोठं बघायचं का
वरलं वरलं भरा.
असं वर ना बाटली सुद्धा मध्ये आली कुठे.
लाखाशिवाय भात नाही, वडापाव शिवाय खात नाही. चांगला बोले तो.
आयला मिस्त्री सुद्धा एक नंबर जमते या. मिस्त्रीचा नाद करायचा नाही. टाकूया टाकू ना लागा तुम्ही.
गोळा कर, गोळा कर, गोळा कर. मग
नाद करायचा नाही. घर टाकत पावसाच्या आधी सगळं झालं पाहिजे.
पाऊस कशाला दोन आठव्यात ओके. पाऊस कशाला येतो?
मिस्त्री पाऊस येईल का आज? हा का भॅग आलं
पाऊस कुठले येते?
तिकड लागतंय गोळा करायला तिकड लागत नाही. इथं
मोठं मोठं
मोठं मोठं असलं बे.
हे आता त्या परशीचं लेवल नाही ना पडेल.
हा त्या पैसे लेवलच करायचं हो.
परशी एक दोन इंच वर ठेवायची, म्हणजे परशी चार इंच
आता इथं चढ झाला, इथं कायच करावं लागत नाही.
तिथं काय करायला लागेल? त्या परशीच्या वर जाईल ना.
मिस्त्री आता तुम्ही आठवडाभर जाऊन सांगायचं तिथेच राहावं आपलं.
प्लॅस्टरच करायला लागते.
आज जाऊन घेऊन ये,
चार चाकी जायचं आणि यायचं काय मिस्त्री दिलं पण नका.
जाऊन घेऊन येईल आपण.
हा सगळं साहित्य आण.
हम्म तिथं जरा आता आम्हाला मदत करू लागा जरा, ती गस्त बिस्त टाकू लागा आता.
फरशी खाली
नाद करायचं नाही, काम रगील झालं पाहिजे मिस्त्री.
होणार की.
रगीलच्या वरनं रगील होणार.
बघा, माझ्यापेक्षा सगळ्यात जास्त काम कोण करत असाल तर हे आपले मिस्त्री, सांगोलचे मिस्त्री आहेत. येत नव्हते पण आले. नाद काही नाही. पूजेला भिवून येत वाटलं तर येत नाही ती मिस्त्री. आले मिस्त्री शेवटी. पूजी आता नुसती बोंबलत बस. झालं आता थोडं राहिले. तर मस्तपैकी जेवण करायचं मिस्त्री आणि दणक्यात झालं पाहिजे. अरे पापड नाही का सिमेंटचा? इथं मध्ये लय चढ झालं आहे ना, मध्ये डायरेक्ट पण भेटत आपण.
माल काय देणार झाला होतंय तेवढं.
मला काय म्हणत
तिथं नाही टाकायचं, मालच टाकायचा.
आपल्या घराचं काम बघा फास्ट चालू आहे, फास्ट.
नाच करतो का?
ए बेज नाही
भर लवकर. बर गेला का?
ही दगड हे झाली.
काय ते जरा
ते खरं पाहिजे. हातान भर ह्या हातान भर दोन चार पाठीमागची हातान भरती.
ती पोटाची कोणाला वर
हम्म.
इकडे लय करायला लागत नाही ना मिस्त्री. परशी अशी लेवल आली पाहिजे बरोबर आहे ना मिस्त्री.
परशी लेवल परशी मध्ये काढते ते काय पावर थोडा कमी जास्त होणार आहे.
ना इकडे कोपाले करायला लागत नाही बरं का. काय तिची लेवल कशी.